तर आज आहे ना मी स्पेशल पिकूसाठी आहे ना इडली आणि चटणी बनवले. तिला आहे ना खूप आवडते, त्यामुळे बनवले. तुला आवडते ना इडली? हा, हिचं बघा काय चालू आहे. टेडीला खायला देते, <laughs> त्याला नको बोलते.
<laughs> चल फटाफट खा, तुझा ना इंट्रो घ्यायचा आहे.
टेडीला भरवते मी.
हिचा ना इंट्रो घ्यायचा आहे. तो एक आहे ना सॅम्पल आणलाय, तो ट्रायल करायचा आहे. फिटिंग कशी आहे बघायची आपल्याला. बॉईजचे कपडे आहेत,
गारमेंट आहे ना, इंट्रो वेगळ्याला द्यायचा आहे.
गारमेंट आहे. हा इंट्रो ते दुसऱ्या एजन्सीमध्ये पाठवायचं.
रेहा बोल, रेहा.
बोल रे, हा बोल. टेडी नाही खाणार बाळा.
टेडी पण नाही खाल्लं, टेडीने पण नाही खाल्लं, खाली पडलं नाही खाय.
ते बघ खालचंच खाते. झाडू मारले ना.
मग
चला आवरा फटाफट.
अशी काय खाते मी? तर आता आहे ना आम्ही बाहेर चाललोय. आज हे घरी आहेत, दोन तीन दिवस झाले कामाला जात होते, तर आज घरी आहेत आणि डीमार्टमध्ये पण जायचंय, थोडं सामान वगैरे आणायचंय. तर आता चाललोय बाहेर. जायचं गाडीवर जायचं, आपल्या बुम बुम जायचंय. गाडीची चावी घेऊन हातात रेडी आहे. तिला माहिती पप्पा घरी असले की गाडीवरच फिरायला भेटतं, मम्मा असली की चालत.
चल
काल चालत नेली होती ना तिला.
चला. हां,
मार्टमध्ये आलोय, सामान घेतले थोडंसं, अजून घ्यायचंय, तर इथे शोधावं लागतं जरा. तर आता चला शोधूया. हे बघा भेटलं, हे आहे जिरा. दुसरं जिरं कुठे? नॉर्मल नमक, नमक
काय काय घेतलं?
घेतलं. कचऱ्याच्या पिशव्या, जिरं, हे मसूर डाळ. इथे ना पिकू बघा पीठ घेतलंय. <laughs> झेपते का तुला? हा झेपतय? हे बघा <laughs> झेपतय तुला पिकू. टाकशील तू ना अशी पडणारा फुटेल बघ.
गरम आहे,
गरम आहे, तिला घ्यायचंय. पडशील पड. कुठे घरी जायचं? घरी घरी घरी
पाच किलो आहेत. घे.
चला चल. आता आहे ना आम्ही घरी आलो, डीमार्टमध्ये गेलो होतो, थोडं सामान आणायचं होतं आणि पीठ पण संपलं होतं गव्हाचं, तर ते पण घ्यायचं होतं, ते पण आणलं. आणि आल्याला ना पिकू बघा इथे काय कामाला लागलं.
काय करतेस तू? सगळं सामान काढलंस? तर पिकूला आहे ना इथे आता कपडे घातलेत आणि इथं ट्रायल करायचं आहे. हे दोन नंबरचा पीस आहे आणि मोजडी पण घातली तिला. आणि आता फोटो काढणार है ना. आले वन वन.
असंच राहा, मस्त मस्त. जीभ आतमध्ये घे, जीभ आत इथे हे बघ, इथे बघ.
वाव, इथे बघ, इथे बघ, पप्पाकडे बघ, हे बघ.
वाव.
वाय पप्पा, हात खाली कर बाबू, हात खाली कर.
हात खाली, हात खाली.
लेडीजची नको, तू बॉय झालाय आता.
इथे इथे इथे
हा व्हेरी गुड.
इथे इथे.
इकडे बघ कॅमेऱ्यामध्ये बघ.
हे दोन नंबर परफेक्ट आहे, एक नंबरची करायची गरज नाही.
हा दोन हा दोन नंबरचा गारमेंट आहे आणि हा इथे एक नंबरचा गारमेंट आहे. तर हिला दोन नंबर येतं आता, एक नंबर काही येत नाही है ना. हिची मोजडी बघा <laughs> किती मोठी आहे. आता आहे ना आम्ही फर्निचरच्या दुकानात आलो. यांना ना कम्प्युटरसाठी आहे ना टेबल घ्यायचा आहे. आहे आमचा, पण तो खूप खाली आहे आणि ते सोफ्याची खुर्ची आहे ना, यांची पाठ दुखते ना, त्यामुळे मग हे बोलले की टेबल आणि खुर्ची आपण नवीन घेऊया म्हणून. त्यांना काम करावं लागतं त्यामुळे. आणि पिकूलाही नाही तर खुर्चीत बसायचं तर काय नाही बसायचं. ती बघ किती मोठी आहे, तू पडणार त्याच्यावरून. उठ, तिकडे चल. झाला फायनल?
थांब बघतो ना.
ऐ असा नका घेऊ जरा, असा म्हणजे हा ना उंचीला जास्त वाटतं, रुंद पण पाहिजे असा है ना. होम थिएटर पण तिथेच ठेवायचे ना स्पीकर. इथे ना मंदिर पण आहे आणि खूप छान आहे. हे बघा, मस्त वाटतं ना.
हा हाईट बरोबर आहे का? हे बोट जाईल.
तुम्हाला माहिती. ए सोड सोड, इथे हे पण आहे बॉक्स. ए थांब पिकू, चल चल, ए चल चल, जायचंय, चल लवकर
हाँ मैं वो सब है ना कोटेशन निकालता हूँ.
चल ना.
स्टूडियो का क्या रेंज.
तू राहतेस इथे? चल ना ग, घरी जायचंय, चल पिकू. बाय, आम्ही चाललो, बाय. <laughs> माऊ आहे हे बघ इकडे आले, ये.
हो, कसलं अंगावर येते मांजर, चावायला येत. पकड. गेलं. काय झालं? <laughs> ए सोड ना दोन्ही. मांजर हिला घाबरत की ही मांजरला घा. ए बघ दुसरं पण आलं. ये ये भू.
हे तिला हाकलू नको.
ती घाबरत नाही बघा ना मांजर, अंगावर येते. <laughs> हीच घाबरते. पिकू. <laughs> किती घाबरते आ. आज करशील मस्ती करशील? असं येतं का ते? बिस्किट आणायला पाहिजे होतं. ए चावेला. हे बघा दुसरं आलं. <laughs> हीच जास्त घाबरते. तर चला आता आम्ही चाललोय घरी. आता आहे ना आम्ही घरी आलो, टेबल खुर्ची बघायला गेलो होतो, काय आवडलं नाही आणि दुसऱ्या दुकानात जायचं होतं. तर आता उशीर होतोय खूप, तर नको जाऊया, उद्या परवा जाऊन सॅटर्डे संडेला जाऊन बघून घेऊन येता येईल. तर आता आम्ही घरी आलो. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.